चहा प्यायला थांबलो. सकाळचे वाजले, किती वाजले रे माया? 5 वाजलेत. इंदापूरला त्या मागे खूप ट्रॅफिक मिळाली, त्यामुळे उशीर झाला. आता मस्त चहा पितो. उशीर एवढा लागत नाही, पण ट्रॅफिक भरपूर असल्यामुळे खूप उशीर झाला. बघू पुढे.
Good morning, good morning, good morning. Finally आता आम्ही पोचलो आंबेडच्या घाटामध्ये. मस्त असा सनराईज होताना आम्ही बघतोय. आमच्या या बाजूला सनराईज होतोय. मागून काही गाड्या येतात आहे. त्या साईडला बघू शकता, मस्त सनराईज होतो. खूप भारी वाटतं म्हणून आम्ही या पॉईंटला थांबलो.
हॅलो मित्रांनो, welcome to this vlog. मी चाललो आहे माझ्या गावाला माझ्या बाईकवरून. सोबत आहे माझा मित्र महेंद्र.
हा इकडे सूर्योदय होतोय. मस्त असा व्ह्यू आहे. या बाजूला सूर्योदय होता ना, कमालीचा व्ह्यू आहे, कमालीचा व्ह्यू आहे, भारी.
ही जी कॉर्नरची जागा आहे तर आम्ही थांबलो आहे. अतिशय सुंदर जागा आहे. आजूबाजूला सगळी नारळी, पोपळी, सुपारीची बाग आहे. इथून हे नॅचरल पाणी येतं इथे पिण्यासाठी. तिथे खूप सुंदर पाणी असं आहे. मस्त आम्ही इथे थांबलो आहे. थोडा चहा घेतो. झोप यायला लागली मला आत्ता. येऊ द्या चहा भाई. मी चहा सोडलेला, आता इथे ड्राईव्ह करायचं म्हणून चहा पितोय. हा तो मागे रस्ता आहे. या रस्त्यावर सगळ्या गाड्या इथूनच येतात. हा मस्त चहा. चहा पिऊन झाला, आता परत ड्राईव्ह करायचं आहे. डेंजर मजा तर येते, पण कंटाळा पण आलाय जरा ड्राईव्ह करायला. थकायला झालंय. पुन्हा एकदा टाकी फुल केली गावी फिरण्यासाठी आणि चाललो पुढे. आणि फायनली 8 वाजता पोचलो गावात.
बॅग काढतो, ही बांधली आहे ती. सगळं सामान घेतो आणि जातो वरती. हॅलो तनू, हॅलो. हे पोरीचा पाय भाजून जास्त गोरा झालाय. येस येस मित्रांनो, आता आलो गावी आणि उद्याचा जो प्रोग्राम आहे त्याची रिहर्सल चालली आहे. रिहर्सल कमी, यांची मस्ती जास्त चालली आहे. सिद्धे, सिद्धे कुठे गेली? एवढंच येतं हे गावच्या नट्या. आणि बघूया काय प्रॅक्टिस करतायत ते. इथून सरळ, येस, आणि इथून सरळ गावचं लायब्ररी आणि जो मंदिर आहे इथे, ते इथून दिसतं या विंडोतून. इकडे खाली इथून दिसते, माझं आहे, खाली नदी आहे. गावचा साई भंडारा आणि वार्षिक पूजा असते, त्याची तयारी चालली आहे इकडे. इकडे सगळ्या गावातल्या बायका आहेत, ते साफसफाई करतात आहे. अंगण सारवतात आहे. अ राणी, हो बाई, सुहास bye, all good, all good.
अरे मुकेश इकडे गेला यार.
तुटले. अरविंदा परत पडेल. टेक्नॉलॉजी. नारळावर चढायला आधी हेमंतला ना शिडीची गरज लागत नाही.
हो. गेल्या वर्षी ही नाही आपल्या ह्याची सागरची शिडी आणली होती ना गेल्या वर्षी.
डायरेक्ट चढतात, चोरायला काय शिडीची गरज लागत नाही.
ए चोरता आणि सतत सांगता हो.
नाही नाही, नको वाणी, मला तेवढंच नारळ माझ्या घरात नारळ.
तुम्ही व्हिडिओमध्ये येत आहेत, नारळ झापं लावतायत. येस काका, कसे आहेत? बरे आहेत ना?
मस्त एकदम.
चला लावून टाका, गेट बनवून टाका.
आता आमचं कमानीचं काम चालू झालं आहे.
होय होय.
हे नको, रात्रभर घालायचे बेंचोत.
गावच्या पोरांचा बघाल तर भाई कुठलं पण काय कुठला पण दिवस असू दे, टी शर्ट तर फक्त नावाचेच घालणार. बघा माही, इकडे अरविंद, दाखव प्रथमेश, तू काय भुवड, रॉनी, रॉनीचं नाव बाई, ह्यांचं नाव नाही, ह्यांच्या बिना नावाचे टी शर्ट लोकांचे ह्यांचे स्वतः स्वतःचे घालतात भेंडी बनवतात.
युट्यूबला पैसे देत नाही आम्हाला. तो येणार असेल तर काढ, नको तो काढू नको फालतू.
भाई आमचं असंच असतं, ब्लॉग फक्त असं आठवणीसाठी बनवायचं आहे की नाही?
अशा आठवणीमध्येच राहा आणि मामा म्हणा.
इथं असून पाण्याची हॉटेल घ्यायला तिकडे गेला तो.
आठवणीमध्ये सगळ्यांचे मामा म्हणा.
आता तू काय बनला? आता मी बोललो असतो तर मग राग येईल. हा मग सांगू नको मग. हा मग मी बोललो तरी सांगू नको. बरी आहेस ना? बरी आहेस ना आजी? ओळखलीस? ओळखलीस?
कोण ना? अरे अरे हा बाबा हा काय?
बरी आहेस ना? कोण अगं कोण?
अरे हा कोण ना?
हो.
काय रे त्याची?
अरे बापरे, करा काय करता? काय करताव? काय लसणी सोलता? होता चाय होता हे सावकाश.
बॅट आहे मुंबईची बिर्याणी.
वाईस दे ग आहे, वाईस दे. बस एवढा गरमीतून निघत एवढा चाय. झाली प्रॅक्टिस?
अरे झाली काय?
कॅप्टन काय करताय काकी? पुरणपोळी. अच्छा वा.
ज्या चहा पाहिजे तुला? Thank you. गाडी आली, अभ्याची गाडी आली. चालला बायकोला आणायला.
देऊन जा पण मग नको जाऊ तू.
काय आलं? काय बोलते? ई करी. काय वाटतंय, 10 वर्ष आहे तर काय तयारी काय चालली तुमच्या उत्सवाची?
तयारी आता तुम्हीच बघा, फुल फुल तयारी आहे. पण काय अजून मंडप तयार नाही.
काय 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 हे काय आणलंय?
लोकांचा पूर्ण उत्साह आहे.
हो का? आणि महेशदा काय वेगळंच बोलतात. महेशदा काय बोलतात तुम्ही? <laughs> तर मंडळाचे खजिनदार मुकेश सावंत यांचा आपण मनोगत घेतलं, मनोगत. आणि काय बोलले ते पण पुन्हा एकदा मुकेश दा, ऑडियन्ससाठी पुन्हा एकदा. काय चालतं, तयारी चालली आहे तुमची? इकडे उजरत या.
तयारी बघा, तुम्ही स्वतःच बघा, आपली पूर्ण कमिटीची आणि हे बघा, हे आपले कार्यकर्ते आहेत, पूर्ण उत्साहाने आहे.
हा.
हे ढोल वाजवत स्वतः शंकर प्लस सणे पण आणि खूप उत्साह.
हा.
हे पण झाडांचे कार्यकर्ते आहेत, राजू मुवाते आपले.
होय होय होय
सहकार्य करतात सर्व आपली मुलं.
हो हो, धन्यवाद धन्यवाद. तर आपले या ठिकाणी आपले हर्षन दादा आहेत, त्यांनी सकाळपासून खूप मेहनत घेत आहे. कुठलंही काम सांगा त्यांना, कुठचंही काम सांगा, ते सगळे कामं करतात. ती सकाळपासून मेहनत दिसते, हो की नाही पोरांनो? दिसते की नाही? हा, बरोबर आहे, हा, बरोबर आहे, बरोबर आहे. कोण पण सांगेल. तर काय वाटतं तुमचा?
बांधलेले आहे त्यांनी.
हा.
सगळे ते पडदे बांधलेले आहेत ते.
एकट्याने बांधलेत, एकट्याने बांधले पाहिजे. आणि काय तुमचा उत्साह काय कसा आहे यावर्षी?
बस बऱ्या मस्त मजा वाटते.
आणि
बस काय अजून?
बस बस सारखा बस बस काय.
बोला बोला बाई, बोला.
बोलू.
एवढी मेहनत करताय, कसं वाटतं तुम्हाला काय म्हणजे?
साईबाबाचा उत्सव आहे उद्या, पालखी सोहळा उत्सव आहे.
हा.
त्याच्यासाठी जरा लहान मुलांना उत्सवामध्ये आणला पाहिजे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बस, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. मंडळ आभारी आहे. ही बघताय अख्खी सजावट त्यांनी स्वतःच्या हाताने बांबू बांधून, रस्या बिस्या बांधून, हे ते मस्त लेवलला आलं रे आता तिकडचं.
काय
हे आतमध्ये टाका.
ते काय नाही बेसन तुका.
शिवाय नका घालू, व्हिडिओ चालू आहे. कसं वाटेल काका तुम्हाला?
तो आहे तसाच माणूस तो.
कशाबद्दल ते पण
मंडळाचे
थोडं स्माईल पण.
कार्यकर्ते, कार्यवाहक अरविंद सावंत दादा, त्यांच्या कर्णधार, त्यांच्या सुपुत्रासह. गप ना लाके जरा, थांब ना इथे, इकडे ये, थांब ना जरा. ये इकडे. ए, इला. ए, परत.
त्याला घरीच जायचं आहे. वापस नाचू इकडे तिकडे तर उभी करू नको.
कामं करून दमलेली मंडळी इकडे सगळी बसले आहेत आणि
आवाज.
सगळ्यांकडे टॉवेल आहेत. सगळे चाललो आम्ही आंघोळीला. काम करून खूप दमली पोरं, आता आंघोळीला आलेत नदीवरती. गावी आल्यावर आणि नदीवर आंघोळीला करणार हे काय जमायचं नाही, म्हणून पोरं पहिली आंघोळीला चालले नदीवर. अरे बाईला आजा काय करत होता एवढा वेळ? लवकर चल, तुझ्यामुळे मला आज कमी आंघोळ करायला मिळणार आहे. वा, काय अँगल लावलाय भाई साहब. <laughs> वडापाव पाहिजे भाई. इकडे अख्खा गाव आहे इकडे आज नदीवर आंघोळ करायला. का रे दगडी लाग, अरे दगडी लागणार नाही, मी तर गावात होतो. हो हो हो, क्या बात आहे. चलो इकडे अख्खा गाव आहे अजून इकडे. चल अजय, आपले आपणच बाकी आहेत. या ब्लॉगमध्ये इतकंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.